मी मागे हटणार नाही.
कशी असावी हे दादांकडून आपण पाहतोय.
लाईट बिल नाही आलं पाहिजे, तोही कार्यक्रम हातात घेतलाय. खूप काही योजना चाललेल्या आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, मी परत येईल. माय माऊलींनो, काळजी करू नका. आता रक्षाबंधनाच्या निमित्तानं हा भाऊ आलाय, उद्या भाऊबीजेच्या निमित्तानं मी येईल आणि तुम्हाला ओवाळणी टाकल्याशिवाय मी मागं हटणार नाही.
आज दादांनी या ठिकाणी दाखवून दिलं पाणी किती ज्वलंत आणि जिवंत विषय याबद्दल दादा पुन्हा एकदा या ठिकाणी बारकाईने पाहतायत आणि शेतीला पाण्याशिवाय पर्याय नाही आणि दिवसेंदिवस पाणी किती जपून वापरावं लागेल याचं ज्ञान कायमच दादा आपणा सर्व जनतेला देत असतात. कॅनलच्या पाटपाण्याने चाललेलं पाणी भविष्यात आणि आजही आपल्याला ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनच्या माध्यमातून या ठिकाणी वापरावं लागेल हीच जाणीव ठेवून दादा शेतीच्या जोडीला पाण्याला किती बारकाईने लक्ष देत आहेत. माननीय नामदार अजितदादांचं या ठिकाणी व्यासपीठा.